नमस्कार, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण या विषयावर बोलणार आहोत की नवीन वर्षामध्ये तुम्हाला कोणत्या वस्तू कोणालाही द्यायच्या नाहीत. पहिली गोष्ट आहे तुमचं कॅलेंडर, जुनं कॅलेंडर कोणालाही द्यायचं नाही. आता यानुसार दुसरी वस्तू आहे जी आपण बघूया, जी आपल्याला नवीन वर्षात सुरुवातीला कोणाला म्हणजे कोणालाही द्यायची नाही आहे. ती वस्तू म्हणजे नवीन वर्षामध्ये सुरुवातीला आपल्या कोणालाही कर्ज द्यायचे नाही किंवा कोणाकडूनही ते घ्यायचे नाही. आपण जरी या दिवशी कोणाकडून पैसे घेतले उदाहरणार्थ किंवा कर्ज म्हणून म्हणा तर आपल्याकडून ते कर्ज फिटता भेटणार नाही, उलट त्यामध्ये अडचणी होत जातील. तरीही एक काळजी नक्की घ्या की त्याच्याबरोबर या दिवशी कोणालाही उसने पैसे देऊ नका, कोणाला कर्ज म्हणून सुद्धा पैसे देऊ नका. म्हणजे कर्ज घेणे देणे हा प्रकार तुम्हाला या दिवशी टाळायचा आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.